शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. Tet विरोधात शिक्षक संघटना आक्रमक, भांडुपमधील सभेत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्धार. न्यायालयाचा आधार आणि शासनाचे सहकार्य घेऊन शिक्षकांना नक्कीच न्याय मिळवून देऊ, डॉक्टर विशाल कडणे. सर्वोच्च न्यायालयाच्या सप्टेंबर 2025 मधील निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा Tet अनिवार्य करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक नेते आणि सिंधुदुर्गचे सुपुत्र डॉक्टर विशाल कडणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या वतीने शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षक प्रतिनिधींची एक बैठक भांडुपमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. या निर्णयानुसार सेवानिवृत्तीला 5 वर्षे किंवा अधिक कालावधी असलेल्या शिक्षकांनी 2 वर्षांच्या आत Tet उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तसेच पदोन्नतीसाठी Tet अनिवार्य असून अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांनाही Tet उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचा आदर राखून शिक्षकांच्या हितासाठी कायदेशीर पर्यायी मार्ग स्पष्ट करणे आवश्यक आहे. यासाठीच या बैठकीचे आयोजन केले असल्याचे डॉक्टर विशाल कडणे यांनी सांगितले. या बैठकीची बातमी शिक्षकांमध्ये पसरताच 175हून अधिक शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे बैठकीस उपस्थिती लावली. बैठकीचे रूपांतर सभेमध्ये झाले. शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी कायदेतज्ज्ञ व शिक्षक तज्ज्ञांना आमंत्रित करण्यात आले होते. सभेचे सूत्रसंचालन भगवान सागर यांनी केले. उपस्थितांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर अनिल बोरनारे, डॉक्टर चंद्रशेखर भारती, प्रमोद बाविस्कर, ठाकरे, ॲडव्होकेट रणजित चौहान निमंत्रित होते. मुंबई शहर शिक्षक विकास मंडळातर्फे डॉक्टर विशाल कडणे यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत शिक्षक बांधवांकडून सातत्याने मागणी होत आहे. न्यायालयाच्या निर्णयाचा आणि शासनाच्या धोरणांचा आदर राखून शिक्षकांच्या हितासाठी उपलब्ध कायदेशीर पर्यायांचा विचार करणे ही काळाची गरज आहे, असे डॉक्टर चंद्रशेखर भारती यांनी सांगितले. त्या अनुषंगाने आयोजित या चर्चासत्रामध्ये उपस्थित शिक्षक बांधवांनी आपली अनेक मते व प्रश्न मांडले. त्या सर्वांना कायदेतज्ज्ञांनी उत्तरे दिली. अनिल बोरनारे यांनी इतर राज्यांचा पुनर्विचार याचिकेचा संदर्भ दिला. कायदेतज्ज्ञांनी नेचर ऑफ जस्टिस आणि उत्तर प्रदेश प्रशासनाने सुरू केलेली पुनर्विचार याचिका कार्यवाही यांच्या पार्श्वभूमीवर पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा पर्याय सुचवला. यास संपूर्ण सभागृहाने एकमताने आपली मंजुरी दर्शवली. आपल्या भाषणामध्ये बोलताना डॉक्टर विशाल कडणे म्हणाले की शासन स्तरावर पुनर्विचार याचिका दाखल झाली तर ते अधिक प्रभावी ठरेल आणि त्याबाबत आपण शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांना निवेदन दिले आहे. येत्या आठवड्याभरात काही ठोस उत्तर अथवा आश्वासन न मिळाल्यास आपण मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या वतीने आपल्या शिक्षक बांधवासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या Tet सक्तीच्या आदेशावर न्यायालयाचा आधार घेऊन पुनर्विचार याचिका दाखल करू.
त्याचा सर्व खर्च मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ करेल. कायदेतज्ञांचा सल्ला आणि शासनाचे सहकार्य घेऊन आपण आपल्या शिक्षक बांधवांना नक्कीच न्याय मिळवून देऊ, असा विश्वास डॉक्टर विशाल कडणे यांनी व्यक्त केला. आमचे प्रतिनिधी निकेत पावस.
फिर से सेम.
मैडम, जिस तरह से TET अभी होती जा रही है, क्या अभी आगे के एक्शंस लिए जाएंगे? सुप्रीम कोर्ट में आप इसके अगेंस्ट एक याचिका भी दाखिल करेंगे?
जी, एक्चुअली TET एक ऐसा, आप सोचिए, एक ऐसा कंसेप्ट या ऐसी चीज़ गवर्नमेंट ने इम्प्लीमेंट की है टीचर्स के लिए, जो कि उनके क्वालिटी और उनके कैपेबिलिटी के ऊपर फिगर आउट किया गया है. उन लोगों के अगेंस्ट में एक क्वेश्चन अराइज किया गया है whether they are capable or not for our children. लेकिन ये चीज़ ऐसा है कि उन्होंने इसके साथ में जजमेंट भी पास कर दिया है, जिसके लिए सिर्फ 2 साल का समय भी दिया है. तो अगर इन्होंने ये सारी चीज़ें इतने फास्ट ट्रैक पे, इतने फास्ट मोड पे लाके छोड़ी हैं, टीचर्स को एक बार रिव्यू करने के लिए टाइम भी नहीं दिया कि वो लोग सोच सकें कि आखिर ये TET है क्या, हम इसके लिए क्या कर सकते हैं, आया हमें आगे कैसे बढ़ना चाहिए. तो डेफिनेटली वहाँ लीगल का पोजीशन ऐसा है कि वो जो समझ में उनके या सोच से परे है, लीगल आके उनके साथ में स्टैंड हो, एडवोकेट्स आके उनको समर्थन करें या लीगल पॉइंट ऑफ व्यू से उनका हेल्प किया जाए. जो भी जजमेंट हुआ है, एटलीस्ट उसको रिवाइज करने के लिए वैलिड पॉइंट दिए जाएं कोर्ट में, ताकि इसका रिव्यू पॉसिबल हो सके.
आणि त्यावर आज तुम्ही विकास मंडळाकडून जे हे आज निदर्शन भरवण्यात आली, तर नेमकं काय आहे हे प्रकरण?
सक्तीची TET लादली गेली आहे आपल्या शिक्षक बांधवांवरती आणि ही सक्ती लादली जात असताना शिक्षकांच्या आदरभावनांचा विचार करणं कुठेतरी गरजेचं आहे. यासाठी सर्व शिक्षक संस्थांचे प्रतिनिधी आज इथे एकवटले आहेत आणि या विचारमंथनातून, या चर्चासत्रातून सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर दिली, जो आदेश दिला, त्या आदेशावरती सर्व शिक्षकांच्या वतीने एक पुनर्विचार याचिका दाखल करून ही सक्तीची TET कशी शिथिल करता येईल, शिक्षक बांधवांच्या टॅलेंटचा, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या वयाचा सारासार विचार करून त्यामध्ये शिक्षकांना मानाचं, आदराचं स्थान कसं मिळेल यासाठी मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या वतीने आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय आज या चर्चासत्राच्या माध्यमातून घेतला आहे.
मगाशी आपण असं म्हटलेलं की मंगळवारी प्रशासनाशी या संदर्भात काही चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये जर काही सकारात्मक प्रतिक्रिया आल्या तरच मग तुम्ही पुढे जाल का किंवा तुमच्या नेमक्या भूमिका काय असेल?
शासनाचा आधार घेऊनच ही पिटिशन यशस्वी होईल आणि त्यासाठी प्रत्येक स्तरावरती आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी अगदी वेळ पडली तर आमचे सर्व शिक्षक बांधव उपोषणाला बसण्यासाठी तयार आहेत. येत्या आठवड्याभरामध्ये आम्ही अंदाज घेऊ की हे प्रकरण यावरती जो आम्हाला न्याय हवा आहे तो कुठपर्यंत त्याची दिशा जाते आणि ती दिशा ठरण्यासाठी जे जे काही आम्हाला आवश्यक उपाय आणि पर्याय करायचे आहेत ते सर्व कायदेशीर मार्गाचा उपयोग करून आम्ही अवलंबू.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?